सर्वांना जय शिवराय. पैसा हा कुणाला नको असतो? पैसा तर सर्वांना हवा असतो आणि पैसा प्रत्येक गोष्टीला लागतो. आजकालच्या या जमान्यामध्ये, या जगामध्ये, या कलयुगामध्ये पैसा सर्वस्व झालेला आहे. ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच विचारलं जातं, त्यालाच किंमत दिली जाते, त्याच्याच मान सन्मानाचा विचार केला जातो. ज्याच्याकडे पैसा आहे त्याच व्यक्तीला समाजात स्थान दिलं जातं. त्यामुळे पैसा ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. तर आज आपण हेच पाहणार आहोत व्हिडिओमध्ये की या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही या गोष्टी करत असाल तर तुमच्याकडे पैसा कधीच टिकणार नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुम्ही व्हिडिओ अगदी स्किप न करता, छोटासा व्हिडिओ आहे, अगदी पूर्ण व्हिडिओ पहा. तर चला उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये धनधान्याची नासाडी करणे. आता बघा, धनधान्याची नासाडी, धनधान्य हे काय आपल्या घरामध्ये असंच येतं का की आपण बाजारात जाऊन पोती किंवा पिशव्याच्या पिशव्या अशाच उचलून आणतो का? नाही, आपण त्या पैशाने विकत आणतो आणि त्याच्यासाठी आपण पैसा खर्च करतो. पण तो पैसा आपण कष्टाने उभा केलेला असतो. पै आणि पैची किंमत माणसाला ज्या वेळेस तो स्वतः कष्ट करतो तेव्हाच कळते. त्यामुळे ते धान्य घरामध्ये आल्यानंतर जेवढं तुम्हाला सध्या सकाळी किंवा संध्याकाळी जेवढं साहित्य लागणार आहे, जेवढं जेवणाकरता सामान लागणार आहे किंवा स्वयंपाक बनवण्याकरता 2 लोकांचा बनवायचा आहे ना, तर तितकाच बनवा. कशाला वाया घालवायचा की 2 लोकांचा म्हणता म्हणता 3-4 लोकांचा बनतो आणि 2 लोक खातात आणि तो 2 लोकांचा स्वयंपाक वाया जातो. आणि बघा, एक म्हण आहे की मला काढ धान्य म्हणतं, मला काढ केरातून, तुला काढतो रिणातून. तर ही म्हण खरी आहे. त्यामुळे तुम्ही धनधान्याची कधीच नासाडी करू नका. ही झाली खूप महत्त्वाची गोष्ट. आता बघा, दुसरी गोष्ट आहे अज्ञानी व्यक्तीच्या नादी लागणे. अज्ञानी म्हणजे नेमकं काय की बऱ्याच वेळा काही लोक बुवा लोकांच्या नादी लागतात की हे असं करा किंवा ते तसं करा, की माझ्या घरामध्ये यश येत नाही, माझी मुलं त्रास देतात, माझ्याकडे पैसा टिकत नाही, मग मी काय करू, म्हणून जातो एखाद्या बुवाकडे. तो बुवा सांगतो तुमचं दरवाजा असा आहे किंवा तुमचं किचन असं आहे, किंवा तुमच्या घरामध्ये सुखशांती का नांदत नाही, तुमच्या या या गोष्टी चुकीच्या आहेत, तुम्ही हातामध्ये हा खडा घाला, तो खडा घाला किंवा अजून काही तुम्हाला करायला सांगतात. मग मला एक गोष्ट सांगा तुम्ही की जर हे अज्ञानी लोक या गोष्टी तुम्हाला सांगतायत, मग ते हे सगळं कशासाठी करतात? पैशासाठीच करतात ना. मग तुम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे जाता तर त्या गोष्टीतून त्यांना पैसा भेटतो आणि तुम्ही ह्या अज्ञानी लोकांच्या ठरलेल्या गोष्टी आहेत की प्रत्येक लोकांना त्याच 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 गोष्टी सांगून ते पैसे काढत असतात. त्यांच्याकडे जर ज्ञान असतं तर ते हे कशाला करायला बसले असते? ते पण हे पैशासाठीच करतात. त्यामुळे तुम्हाला जिथं चांगला सल्ला मिळेल, ज्ञानी लोकांचा सल्ला घ्या, अज्ञानी लोकांचा नाही. तुम्हाला जिथे पैसा वायफळ खर्च करायला सांगतील तिथे तुम्ही अजिबात करू नका. त्याच ठिकाणी तुम्ही ज्ञानी लोकांचा सल्ला घ्या, चांगली चांगली पुस्तकं वाचा, त्याच्यामधून सुद्धा तुम्हाला ज्ञान भेटेल, त्याच्यामधून तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर भेटेल. त्यामुळे तुम्ही अज्ञानी लोकांचा सल्ला घेणं मात्र आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्या घरामध्ये नवरा बायकोंची भांडणं होतात, सतत भांडणं होत असतात की सतत किरकिर होत असते, एकमेकांचा सन्मान केला जात नाही, एकमेकांवर विश्वास ठेवला जात नाही, एकमेकांचा नेहमी तिरस्कार केला जातो, एकमेकांना पूजलं जात नाही, त्या ठिकाणी कधीच लक्ष्मी नांदत नाही.
तिसरी गोष्ट करा.
माझा नवरा इतकं बाहेर हौस मौज करतो, खाऊन पिऊन येतो आणि मग मी का नाही करायचं, या नादात तुमचा खूप सारा पैसा वेस्ट होतो, तुमचा पैसा खर्च होतो आणि तुमच्या घरामध्ये सतत भांडणं असतात. त्याच्यामुळे तुमच्याकडे कधीच लक्ष्मी टिकत नाही आणि लक्ष्मी नेहमी काढता पाय घेते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये गुण्यागोविंदानं जर नांदायचं असेल तर नवऱ्यावर किंवा बायकोने नवऱ्यावर किंवा नवऱ्याने बायकोवर प्रेम करायला शिका, एकमेकांना आदर द्यायला शिका, एकमेकांना रिस्पेक्ट द्यायला शिका, एकमेकांवर विश्वास ठेवायला शिका. त्याच्यामुळे तुमच्याकडे नेहमी पैसा टिकेल. भांडणामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीच टिकणार नाही. आणि आता बघा पुढची गोष्ट आहे, चौथी गोष्ट आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये येऊन तुम्हाला सेव्हिंग करायची आहे. सेव्हिंग कशासाठी लागत नाही मला सांगा, की सेव्हिंग प्रत्येक गोष्टीसाठी लागते. ज्यावेळेस तुम्हाला आजारपण येतं, दवाखाना येतो, मुलांची शिक्षणं येतात किंवा एखादा मोठा डिसिजन घ्यायचा असतो आणि तुम्हाला त्यावेळेस पैशाची गरज लागेल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला सेव्हिंग कामाला येते. बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की काय माणसाचा काय भरोसा आहे आणि क्षणाचा भरोसा नाही. काय खायचंय ते खाऊन घ्यायचं, काय करायचंय कमवून ठेवून कोणासाठी ठेवायचंय, माणसाचा भरोसा नाही. जे काही करायचंय ते आजच करायचं, उद्याचं उद्या बघू असं म्हणतात. पण असं न म्हणता मला तर असं वाटतंय की सेविंग खूप महत्त्वाची असेल. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमच्या जो काही तुम्ही व्यवसाय नोकरी करत असाल त्याच्यामध्ये तुम्ही जर 1 रुपया कमवत असाल तर त्याच्यामधले 4 आणे तरी तुमच्याकडे राहिलेच पाहिजेत. 4 आण्याची तुमची सेविंग झालीच पाहिजे. जर तुम्ही सुरुवातीपासून जर सेविंग करत असाल तर ती सेविंग तुम्हाला तुमच्या अडीअडचणीतून बाहेर काढेल. तर तुम्हाला मी ज्या काही आज 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या गोष्टींचं तुम्ही नक्की पालन करा. बघा तुमच्याकडे पैसा तुम्हाला असं होईल की कुठं ठेवू आणि कुठं नको. तुम्ही जर या 4 गोष्टींचं पालन केलं तर तुमच्याकडे पैसाच पैसा येईल. तर चला मग या गोष्टी कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.